नमस्कार, मी रोहिणी लोकरे, कार्यकारी अभियंता, पर्यावरण आणि प्रदूषण नियंत्रण विभाग, कल्याण-डोंबिवली महानगरपालिका. मला सांगायला आनंद होतो की यावर्षी कल्याण-डोंबिवली महानगरपालिका आणि एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांच्या वतीने सन्माननीय आयुक्त कल्याण-डोंबिवली महापालिका यांच्या मार्गदर्शनाखाली एक पर्यावरणपूरक गणपती बनवण्याची कार्यशाळा आयोजित केलेली होती आणि त्या कार्यशाळेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 91 शाळांनी या कार्यशाळेमध्ये सहभाग नोंदवला आणि 4657 मुलांनी आपल्या स्वहस्ते आपल्या कौशल्याने गणपतीची मूर्ती त्या ठिकाणी बनवली आणि ते आपल्या घरी घेऊन गेलेले आहेत. तर ह्या मागचा उद्देशच कल्याण-डोंबिवली महापालिकेचा हा होता की यावर्षी प्रत्येक रहिवाशांनी घरात असू दे, सार्वजनिक असू दे, शाडू मातीच्या गणपतीचा वापर करायचा आहे आणि शाडू मातीच्याच गणपतीची प्रतिष्ठापना करायची आहे. कारण आपल्याला प्रदूषण टाळायचं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की POPच्या मूर्ती ह्या सहजासहजी विरघळत नाही, त्याच्यासाठी खूप मोठी प्रोसेस आहे आणि ही प्रोसेस करायला पण तेवढा कालावधी, तेवढी जागा आणि तेवढं सगळं मटेरियल आपल्याला लागतं. म्हणजे मूर्तींची विटंबना होऊ नये या मागचा पण आपला ती एक भावनिक विचार पण त्यामागे आहे. तरी सर्व नागरिकांना मी या ठिकाणी महानगरपालिकेच्या पर्यावरण विभागाच्या वतीने असं आवाहन करते की पर्यावरणाला हानी होणार नाही, पर्यावरणपूरक शाडू मातीचाच मूर्ती आपण निवडावी, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीचा वापर टाळावा, थर्माकोल आणि प्लास्टिक विरहित साहित्याचाच सजावटीकरता वापर करावा, ध्वनी प्रदूषण देखील टाळावं, डीजेचा वापर शक्यतो करू नये, ध्वनिक्षेपक आणि डॉल्बीसारख्या आवाजातील वाद्यांचा, फटाक्यांचा वापर आपण यावेळी टाळावा. आपल्या शहरातील वृद्ध, आजारी आणि लहान मुलं यांच्या आरोग्याचा, यांच्या श्रवण क्षमतेचा आपण आपला विचार केला पाहिजे आणि सगळ्यांची श्रवणशक्ती जी आहे ती चांगली राहिली पाहिजे, याच्यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न करणं आवश्यक आहे. निर्माल्य संकलन, तर निर्माल्य कोणीही वाहत्या पाण्यामध्ये टाकणार नाही याची आपण प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. महानगरपालिकेतर्फे निर्माल्य संकलनासाठी एक निर्माल्य रथ बनवण्यात आलेला आहे. ठिकठिकाणी निर्माल्य कलश असतील, ठिकठिकाणी निर्माल्य रथ असतील, त्या निर्माल्य रथामध्येच आपण आपलं निर्माल्य हे द्यायचं आहे. विसर्जनासाठी महानगरपालिकेने प्रत्येक प्रभागामध्ये ठरलेल्या ठिकाणी तर आहेतच, पण अन्यही ठिकाणी आता वाढ केलेली आहे. कृत्रिम विसर्जन कुंड त्या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे आणि ही कुंडांची संख्या देखील यावर्षी वाढवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जे नैसर्गिक जलस्रोत आहेत, उदाहरणार्थ तलाव आहेत, खाडी आहे, नदी आहे, यांच्या ठिकाणी जे घाट आहेत या ठिकाणी सुद्धा आपण हे कृत्रिम विसर्जनासाठी कुंड ठेवण्यात आलेली आहे. तर त्या ठिकाणीच आपण आपल्या मूर्तींचं विसर्जन करावं अशी आपल्या सगळ्यांना आमची नम्र विनंती आहे. 6 फुटाच्या वरील ज्या मूर्ती आहेत तर त्या फक्त ह्या खाडीच्या ठिकाणी विसर्जन करण्याला परवानगी शासनाने दिलेली आहे. तर आपण शासनाच्या गाईडलाईन्सचं सगळ्यांनी पालन करूया. या वर्षीचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक साजरा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
कल्याण-डोंबिवली महानगरपालिका.